नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघू शकता तुम्ही एकदम खमंग असे, एकदम मऊ लुसलुशीत असे हे मेथीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर प्रवासासाठी सुद्धा एकदम उपयुक्त असे हे मेथीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. प्रवासासाठी म्हणा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही एकदम असे मऊ असे एकदम पराठे बनवू शकता. तर त्यासाठी ना मी इथे मेथीची एक जुडी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि एक दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाल्यानंतर ना मी इथे सुती कपड्यावरती काढून घेते. जे धुतल्यानंतर जे मेथीमध्ये शिल्लक राहिलेलं पाणी असते ते कपड्यांवरती मी पूर्णपणे सुकवून घेते. म्हणजे जे काही ओलसरपणा असतो मेथीमधला तो सुती कपड्यांमध्ये एक पाच ते दहा मिनटं ठेवणार आहे मी आणि पूर्ण पाणी सुकलं की मग ते मेथी मी बारीक चिरून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे मेथी पूर्ण सुकलेला आहे मेथीमधला पाणी आणि मी इथं चिरून घेते. म्हणतात की मेथी चिरल्यावर कडूपणा येतो मेथीमध्ये, तर नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करा, तर मेथी कधीसुद्धा करू कडू नाही लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पूर्ण मेथी चिरून घेतलेली आहे बारीक. तर पूर्ण मेथी चिरून झाल्यानंतर मी ते साईडला ठेवते. तर इथे मी एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तीन ते चार हिरवी मिरची आणि जिरे, हे सारं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आपल्याला आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सारं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे, तेही मी साईडला ठेवते. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये ना मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक अर्धा कप बेसन घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, हिंग एक अर्धा चमचा आणि हळद आणि ओवा घेतलेला आहे एक चमचा आणि एक चमचा लाल तिखट आणि दोन मोठे चमचे इथे पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि दोन चमचे गोडे तेल आणि जे आपण हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे ते पेस्टसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि आता बारीक चिरून ठेवलेली आपली जी मेथी आहे ते मेथीसुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आता. तर अशा पद्धतीने पूर्ण मेथी मिक्स करायचे आणि वरून मस्त हिरवीगार अशी कापलेली थोडीशी कोथिंबीर, हे सारं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग नंतरच आपल्याला पाणी वतायचं. आधी मेथी आपल्याला पूर्ण पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मग नंतरनं थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला छान घट्टसर, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियममध्ये आपण नॉर्मली चपाती कशी करतो तशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं हिरवी मिरची वाटून घेतले होते त्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करून ते थोडंसं पाणी मी घेतलेलं आहे, म्हणजे जे काही तिखटपणा असेल तो ह्यामध्ये मिसळून जाईल. तर अशा पद्धतीने मी इथं बघू शकता तुम्ही छान पीठ मळून घेतलेलं आहे मी, जास्त घट्टसुद्धा नाही, पातळसुद्धा नाही. आणि वरून एक चमचा तेल ॲड करून मी छान मळून घेतलेलं आहे आणि ते दहा साईडला ठेवते मी एक दहा मिनटासाठी. तर इथं मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मी थोडीशी दही काढून घेते एक अर्धा कपसारखी. तर इकडे मी पराठ्यासोबत खाण्यासाठी ना कोशिंबीर करते. तर इथे मी काकडी किसून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि वरून थोडीशी चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने मी इथे थोडीशी कोश कोशिंबीर बनवलेली आहे. तर तुम्ही हे पराठे दहीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीची चटणी करून तुम्ही त्या चटणीसोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे कोशिंबीर केलेली आहे पराठ्यासोबत खाण्यासाठी. तर ही आपली कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. तर ते मी साईडला ठेवते. तर हे पीठ पण दहा मिनटं झालेले आहेत, पीठ छान भिजलेलं आहे आणि अशा पद्धतीने गोळा घ्यायचा, पिठात बुडवून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडंसं लाटून घेतल्यानंतर हाताने थोडंसं तेल लावायचं आहे मध्ये आणि एक बाजू फोल्ड करायची आणि दुसरी बाजूसुद्धा फोल्ड करून अशा पद्धतीने अजून थोडंसं वरून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि छान गोलाकारामध्ये लाटून घ्यायचं. तर मी गॅसवरती कडे सॉरी गॅसवरती मी तवासुद्धा ठेवले होते गरम करायला. तवा छान गरम झाला की तव्याला थोडंसं तेल पुस पुसून घ्यायचं आहे आणि हे जे लाटलेला जो पराठा आहे तो तव्यामध्ये भाजून घ्यायचा छान आणि गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम छान असा आपला हा खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे बनवून घेते. मस्त खमंग असा वास येतो पराठ्याचा, मेथीचा वास येतो, सर्व मसाले जे टाकलेले आहेत त्या मसाल्यांचा सुद्धा खूप छान वास येतो. अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे बनवून घेते इथं. तर इथे मी दुसरा पराठासुद्धा टाकलेला आहे. मस्त खमंग असा. तुम्ही पराठे तुम्हाला त्रिकोणीसुद्धा तुम्ही करू शकता किंवा लच्छा पराठासारखा सुद्धा सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही मेथी पराठे करू शकता किंवा नॉर्मल तुम्ही मी कसं बनवलं तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पराठे बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे पराठे बनवलेले आहे, मी बघू शकता तुम्ही एकदम मऊ लुसलुशीत असे. आणि त्यासोबत मी मस्त कोशिंबीर बनवलेली आहे. तर तुम्ही दहीसोबतसुद्धा ती दहीसोबतसुद्धा तुम्ही मेथीचे पराठे खाऊ शकता. तर इथे मी गोळा करूनसुद्धा दाखवते तुम्हाला, एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे पराठे बनवून तयार झालेले आहेत आणि जरासुद्धा कुठे तुटणार नाहीत. प्रवाशामध्ये घेऊन जाण्यासाठी एकदम उपयुक्त असे हे मेथीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर कसा वाटला तुम्हाला हे मेथी पराठ्याचा व्हिडिओ, कसा वाटला तुम्हाला मेथी पराठ्याचा हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.